नेल पॉलिशचे वेगवेगळे प्रकार कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्या मुलींना Nail Polish ही लावायला खूप आवडते. काही मुली रोज लावतात किंवा काही मुली एखादं ओकेजन असेल, कुठे बाहेर जायचं असेल तरच Nail Polish लावतात. पण आता नेल पॉलिशमध्ये सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार आलेत, त्यामुळे हे प्रकार नेमके कोणते आणि आपल्यासाठी नेमका कोणता प्रकार योग्य हे जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे नेल पॉलिशचे वेगवेगळे प्रकार कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. सर्वात पहिला जो प्रकार आहे तो आहे बेसिक नेल पेंट, जे आपल्याला कोणत्याही दुकानात किंवा कोणत्याही ऑनलाईन वेबसाईटवरती आणि सगळीकडेच मिळते. ही जी Nail Polish असते त्याला थोडीशी शाईन असते आणि ती त्याचं फिनिश जे असतं ते सुद्धा थोडंसं शायनी असतं आणि बेसिक नेल पेंट कशी असते हीच आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, करेक्ट? आणि यामध्ये खूप वेगवेगळे शेड्ससुद्धा अवेलेबल असतात. आता यामध्ये जो दुसरा एक प्रकार आहे तो आहे मॅट नेल पॉलिशचा. आता या ज्या मॅट Nail Polish असतात ना त्या दिसताना मॅट फिनिश कसं असतं, लिपस्टिकचं जसं मॅट फिनिश असतं किंवा एखादा कपडा जसा मॅट फिनिशचा असतो तशाच पद्धतीच्या या नेल पेंटला सुद्धा फिनिश असतं, जे थोडंसं रफ असतं आणि जे थोडंसं मॅट असतं. आता या नेल पेंटचा फायदा काय होतो, ज्या मुलींना मॅट फिनिश आवडते त्या मुली ऑफकोर्स या नेल पेंट्स वापरू शकतात. सोबतच याचा फायदा एक होतो की या ज्या नेल पेंट आहेत ना त्या पटकन ड्राय होतात, पटकन सुकतात, म्हणजे लावल्या लावल्या अगदी 5 मिनिटात या नेल पेंट सुकून जातात. त्यामुळे तुम्हाला जर पटकन कुठे बाहेर जायचं असेल नेल पेंट लावून तर मॅट फिनिश नेल पेंटचा तो एक फायदा होतो. त्यामुळे मॅट फिनिश नेल पेंटचे जे बेसिक कलर्स आहेत, एखादा न्यूड कलर, एखादा रेड कलर आणि एखादा असा मेटॅलिक कलर, हे कलर तुमच्याकडे असायलाच हवेत. म्हणजे पटकन तुम्हाला जर नेल पेंट लावून बाहेर जायचं असेल तर तुम्ही नक्कीच ही जी नेल पेंट आहे ती लावू शकता. आता पुढची जी नेल पेंट आहे ती आहे मेटॅलिक Nail Polish किंवा क्रोम Nail Polish. यामध्ये काय असतं, एक ना एकदम सटल अशी शीन येते नेल्सवरती, त्याचसोबत ही जी नेल पेंट आहे ती शाईन करते आणि गोल्डन कलर किंवा सिल्वर कलर किंवा वेगवेगळे ब्रॉन्झ आणि मेटॅलिक कलर्समध्ये ही नेल पेंट येते. म्हणजे ऑफकोर्स कलरफुल नेल पेंटसुद्धा येतात मेटॅलिक या पॅटर्नमध्ये, पण जास्त लोक ना गोल्ड किंवा सिल्वरमध्ये याला घेणं प्रेफर करतात किंवा न्यूड कलर्समध्ये, कारण की ते दिसताना खूप छान दिसतं आणि खूप वेगवेगळ्या आउटफिट्सवरती आपण या ज्या मेटॅलिक नेल पेंट आहेत त्या वापरू शकतो. डेली वेअरसाठी सुद्धा याचा उपयोग होतो. सोबतच तुम्हाला जर एखाद्या स्पेशल ओकेजनला जायचं आहे, आता लग्नाचा सीझन सुरू झाला आहे त्यामुळे लग्न अटेंड करायचं आहे तुम्हाला, कोणतंही फंक्शन अटेंड करायचं आहे, तर त्यामध्ये तुम्हाला छान शायनी लुक हवा असेल तर या ज्या मेटॅलिक नेल पेंट आहेत त्या तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. बेसिकली आपण जेव्हा आयशॅडो लावतो तेव्हा त्या आयशॅडोचं कसं फिनिश येतं, जे शिमर आयशॅडो असतं त्याचं कसं फिनिश येतं तसंच फिनिश या नेल पेंटचं असतं. अगदी खूप असं काय म्हणतात त्याला, इन your face असं ग्लिटरी नाही दिसत ते, पण याला मस्त शाईन असते आणि खूप सुंदर अशी शीन असते. त्यामुळे ह्या नेल पेंटसुद्धा तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता पुढचा जो प्रकार आहे तो आहे मेटॅलिकचाच एक अपडेटेड प्रकार, तो म्हणजे ग्लिटर नेल पेंट. आता ग्लिटर नेल पेंटमध्ये पण शाईन असते, पण ते जे ग्लिटर पार्टिकल्स असतात ते क्लिअरली दिसत असतात. त्यामुळे जी मेटॅलिक नेल पेंट असते त्यामध्ये सुद्धा शाईन असते, पण ते खूप सटल असतं आणि ती एक शीन दिसते, ती एक लेअर दिसते शाईनची. पण यामध्ये ते जे ग्लिटर पार्टिकल आहेत, चमकी जशी असते ना तशी ती चमकी अक्षरशः दिसत असते. आणि हा जो प्रकार आहे तो ग्लिटर नेल पेंटमध्ये मोडतो. यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे कलर्स येतात. ब्लॅकमध्ये ह्या ज्या नेल पेंट आहेत त्या मिळतात, सोबतच सिल्वर, गोल्डन, कलरफुल सुद्धा या नेल पेंट्स मिळतात. त्यामुळे बरेचसे शेड्स यामध्ये सुद्धा अवेलेबल असतात. आणि तुम्हाला असा बोल्ड लुक करायचा असेल किंवा थोडंसं असं तुम्हाला चमचमणाऱ्या नेल पेंट्स आवडत असतील तर हा जो प्रकार आहे तो तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुढचा जो प्रकार आहे तो आहे नेल लॅकर. आता नेल लॅकरमध्ये ना खूप वेगवेगळे प्रकार मिळतात. म्हणजे यामध्ये सुद्धा तुम्हाला मॅट किंवा ग्लॉसी Nail Polish किंवा मग तर मेटॅलिक Nail Polish अशा वेगवेगळे फिनिश तुम्हाला मिळतात. पण हा जो प्रकार आहे ना तो नेल पॉलिशपेक्षा थोडासा वेगळा असतो, म्हणजे याच्या टेक्स्चरमध्ये फरक असतो. नेल लॅकर जे असतं ना ते थोडंसं रेग्युलर नेल पॉलिशपेक्षा जाडसर असतं आणि हे आपल्या नखांवरती जास्त काळ टिकतं, म्हणूनच याला नेल लॅकर असं म्हणतात. त्यामुळे नेल लॅकर सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण की हे लॉंग लास्टिंग असेल, लगेच ते निघणार नाही आणि टेक्स्चर सुद्धा त्याचं जाड असल्यामुळे ती नखांवरती सुद्धा बसून राहते आणि ती चिप नाही होत. म्हणजे नेल पेंट कशी, आता ही माझी नॉर्मल नेल पेंट आहे आणि ती अशी अर्ध्यातून निघाली आहे, बरोबर, तसं नेल लॅकरचं होत नाही, त्या अशा चिप होत नाहीत. त्यामुळे नेल लॅकर हा पर्याय जो आहे तो सुद्धा चांगला आहे. पुढची जी Nail Polish आहे ती आहे जेल Nail Polish आणि ती तुम्हाला एखाद्या एक्सपर्टकडूनच लावावी लागते. म्हणजे ऑफकोर्स तुम्ही घरच्या घरी सुद्धा नेल किट आणून या ज्या Nail Polish आहेत त्या घरी लावू शकता, पण त्याच्यासाठी तुम्हाला ते जे मशीन असतं ना, UV लाईट्सचं जे मशीन असतं त्याच्यामध्ये असे हात ठेवावे लागतात आणि मगच ती नेल पेंट सुकते. ब्ल्यू लाईट त्याच्यातून येते आणि मगच ती नेल पेंट सुकते. तर ती जर मशीन तुमच्याकडे असेल तर अर्थात तुम्ही घरच्या घरी जेल नेल्स करू शकता किंवा मग तुम्हाला एखाद्या नेल्सच्या एक्सपर्टकडे जाऊनच जेल नेल्स करावे लागतात. आता ही जी Nail Polish असते ती ऑलमोस्ट 20 दिवस टिकतेच टिकते मिनिमम आणि महिनाभर सुद्धा ती मॅक्झिमम टिकते. आणि जसं मी आधी सांगितलं, याला सुकवण्यासाठी त्या UV लाईट्सची गरज लागते. त्यामुळे तुम्हाला एकतर हे नेल्स एक्सपर्टकडे करावे लागतात किंवा तुम्ही घरच्या घरी तुमच्याकडे जर सगळं सामान अवेलेबल असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. पण एकदा जेल नेल्स केले की झंझट नाही सारखं सारखं नेल पेंट लावण्याची. त्यामुळे तुमचं जर लग्न असेल किंवा तुम्हाला एखाद्या लॉंग वेकेशनसाठी जायचं असेल किंवा तुम्हाला असं सारखं सारखं नेल पेंट लावण्याचा कंटाळा येत असेल तर जेल नेल्सचा पर्याय तुम्ही नक्कीच निवडू शकता.
अशा पद्धतीने नेल पेंटचे वेगवेगळे प्रकार कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला नेल पेंटचा कोणता प्रकार आवडतो हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.